आपण पाहत आहात NEWS 24 MH, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाची जिल्हास्तरीय बैठक नुकतीच अमरावती येथे जिल्हा परिषद विश्रामगृहात संपन्न झाली. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष तथा संस्थापक मनोहरराव सुने यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक संपन्न झाली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलाश बापू देशमुख, राष्ट्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान यासीन खान, उपाध्यक्ष राजेंद्र भुरे, प्रदीप जोशी, सचिव अशोक पवार, केंद्रीय संपर्क प्रमुख प्राध्यापक रवींद्र मेंढे, महाराष्ट्र प्रदेश सल्लागार अरुण कुलथे, प्रदेश सरचिटणीस राजेंद्र ठाकरे, कार्यालय प्रमुख बाबाराव खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी पत्रकार संघाच्या या बैठकीला मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते. तर अमरावती तालुक्याची कार्यकारिणी यावेळी नव्याने घोषित करण्यात आली. तर अमरावती तालुक्याच्या अध्यक्षपदी नांदगावपेठेतील पत्रकार dinkarsundarkar यांची एकमताने निवड करण्यात आली. तर उपाध्यक्षपदी ramchandramundane यांची सुद्धा निवड करण्यात आली. तर सचिवपदी शिराळा येथील पत्रकार विजयसहारे यांची एकमताने निवड करण्यात आली. याप्रसंगी प्रदेश सचिव सचिन ढोके, अमरावती जिल्हाध्यक्ष सुधाकर टिपरे, तसेच पूर्व जिल्हाध्यक्ष भूषण यावले, सुरेश सिंग मोरे, तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महिला मंच महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस कांचन मोरे यांनी केले. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक रवींद्र मेंढे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते. NEWS 24 MH bureau, Amravati.
आपण पाहत आहात NEWS 24 MH, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी.